तर पत्नीला देखभाल खर्च न देणाऱ्या पतीला 6 महिने कारावास. तर माननीय हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय आता आपण पाहूया. तर पत्नीला देखभाल खर्च न देणाऱ्या पतीला माननीय उच्च न्यायालयाने शिक्षा सुनावली. या पतीला 6 महिन्याच्या कारावासाची शिक्षा न्यायालयाने सुनावलेली आहे. आता न्यायाधीशांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. वारंवार निर्देश देऊनही पतीने पत्नीला देखभाल खर्च दिला नाही, या न्यायालयाचा अवमान आहे. पतीने न्यायालयाचा अवमान केल्याचे स्पष्ट होत आहे, त्यामुळे त्याला 6 महिन्यांच्या कारावासाची शिक्षा ठोठावली जात आहे, असे मान्य न्यायालयाने नमूद केले. आता ही शिक्षा ठोठावल्यानंतर पतीला कोर्टरूममध्येच ताब्यात घेण्याचे आदेश खंडपीठाने पोलिसांना दिले. तसेच कोर्टातूनच पतीला शिक्षा भोगण्यासाठी घेऊन जा असेही न्यायालयाने पोलिसांना सांगितले. त्यानुसार पोलिसांनी पतीला ताब्यात घेतले. आता 6 महिने कारावासाच्या शिक्षेला स्थगिती द्यावी अशी विनंती पतीने केली. पतीने न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला आहे, परिणामी शिक्षेच्या आदेशाला स्थगिती देता येणार नाही असे माननीय न्यायालयाने स्पष्ट केले. आता हे दाम्पत्य डॉक्टर आहे. पतीने पत्नी व मुलीला दरमहा 35,000 रुपये देखभाल खर्च द्यावा असे आदेश न्यायालयाने 2019 मध्ये दिले, तरीही पती देखभाल खर्च देत नव्हता. त्यामुळे पत्नीने न्यायालयाच्या अवमानतेची याचिका पतीविरोधात दाखल केली. आता त्याची दखल घेत न्यायालयाने पतीविरोधात न्यायालयाच्या अवमानतेची नोटीस जारी केली होती. तर हा होता मान्य हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. Thank you.